जनसेवा विश्वस्त मंडळ माधवनगर संचलित डॉक्टर SB Kulkarni आरोग्य केंद्र येथे लोकार्पण सोहळा व विद्यार्थी बक्षीस वितरण समारंभ आणि संस्थेचा 54वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून जत ITI कॉलेजचे महाराष्ट्र शासन नियुक्त संचालक माननीय श्री मनोहर उवाळे साहेब उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून गणपती मंदिर सांगलीचे विश्वस्त श्री DH Kulkarni, तर संस्थेचे अध्यक्ष विवेक कुलकर्णी, सचिव माधव वैशंपायन तसेच सर्व पदाधिकारी, डॉक्टर्स, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना मनोहर उवाळे यांनी संस्थेच्या प्रगतीबाबत समाधान व्यक्त करून त्यांच्या कार्याचे कौतुक केले. तसेच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना तुमचे खरे हिरो हिरोईन चित्रपटातील नसून ऑपरेशन सिंदूरच्या वेळी संपूर्ण जगाला प्रेस ब्रीफिंग देणाऱ्या कमांडर सोफिया कुरेशी आहेत. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवण्याचा संकल्प करण्याचा सल्लाही यावेळी दिला. चिटणीस माधव वैशंपायन यांनी आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता झाली.